तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर बरेच दिवस झालं आपल्याला विठ्ठल नानांचा नाग्या हा मैदानात पळताना दिसत नव्हता, पण आज विठ्ठल नानांचा नाग्या आपल्याला एका मैदानामध्ये पळताना दिसला. तर ते कोणत्या आणि गटपास झाला की नाही, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज गारलेवाडी येथे भव्य एक बैल एक आदत हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीयला एकाहत्तर हजार रुपये, तृतीयला एकावन्न हजार रुपये, चतुर्थाला एकतीस हजार रुपये, पंचमला पंधरा हजार रुपये आणि सहाव्याला सात हजार रुपये अशी बक्षिसे आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला P three live या यूट्यूब चॅनल पाहायला मिळत आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा नाग्या पळताना दिसला. तर ते कोणत्या गटात? तर आपल्याला नाग्या हा गट क्रमांक एकवीसमध्ये पळताना दिसला. तर ह्या गटामध्ये नाग्याने विजय प्राप्त केला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले आहेत. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा विठ्ठल नानाचा तेज देखील गटपास झाला आहे, तर ते कोणत्या गटात ह्यावर आपला चॅनलवर व्हिडिओ आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.